पशुपालक बंधूंना नमस्कार. Dr.jagdish kapse official या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत. मी अर्थातच Dr.jagdish kapse आणि आज जो चर्चेचा विषय आहे तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे, जंत निर्मूलन. जंत निर्मूलन न केल्यामुळे कोणकोणते घातक परिणाम आपल्याला दिसून येतात त्या संदर्भात सुद्धा या व्हिडिओमध्ये मी त्या गोष्टीची मांडणी केलेली आहे. जंत किंवा त्याला आपण अंतःपरजीवी सुद्धा म्हणतो. आपल्याला कल्पना असेल की जनावरांची जी पचन संस्था आहे ती एक प्रक्रिया केंद्र आहे आणि ते प्रक्रिया केंद्र व्यवस्थित ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु त्याचं कार्य बाधित करण्याचं काम अंतःपरजीवी कृमी किंवा जंत हे करत असतात. आणि जंत हे वेगवेगळे प्रकारचे आहेत. त्याच्यामध्ये राऊंड वर्म आहेत, टेप वर्म आहेत, पिन वर्म आहेत, हुक वर्म आहेत किंवा लिव्हर फ्लूक सारखे सुद्धा लिव्हरमध्ये आढळणारे जंत त्यामध्ये असतात. जंत निर्मूलनाची गरज कशी ओळखावी हे सुद्धा महत्त्वाचं आहे. यामध्ये जनावरांची भूक मंदावते, कालवडी जर आपल्याकडे आहेत तर त्यांची वाढ खुंटते, शारीरिक विकास अपेक्षित होत नाही, अतिसार हगवणीचा प्रकार सुद्धा दिसून येतो, जनावरांची त्वचा जी आहे ती खडबडीत होते. त्यानंतर महत्त्वाचा भाग म्हणजे काही जनावरांमध्ये आपण पाहत असाल की त्यांची बॉटल जॉ, ज्याला आपण म्हणतो बाटलीसारखा असा प्रकार जो आहे जबड्याच्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. महत्त्वाचा भाग छोट्या कालवडीमध्ये आपण पाहिलं असेल, जेव्हा जंताचं लोड पोटामध्ये असते तेव्हा पॉट बेली अपिअरन्स, म्हणजे ज्याला आपण म्हणतो भांड्यासारखं असं पोट जे आहे त्याचा आकार वाढलेला असतो, वजन कमी होते. यावरून आपण ओळखू शकतो की त्या ठिकाणी आपल्याला जंत निर्मूलन करायचं आहे. कोणकोणते जंतनाशक आपण वापरले पाहिजेत तर अल्बेंडाझॉल, फेनबेंडाझॉल, आयव्हरमेक्टिन, ऑक्सिक्लोझॅनाइड, पिपरॅझिन अशा प्रकारचे जे काही जंत निर्मूलनासाठी जे औषधे उपलब्ध आहेत मार्केटमध्ये त्यापैकी कुठल्या तरी एका व्यवस्थित अशा जंतनाशकाची आपण निवड करावी. त्यानंतरचा महत्त्वाचा भाग हा आहे की नेमकं जंत आहेत किंवा नाही हे ओळखण्यासाठी शेणावरून सुद्धा त्याचं परीक्षण आपण करू शकतो. पहिल्या ज्या काही दोन अवस्था आहेत त्या शेणामध्ये दिसून येतात. पुढच्या जी अवस्था असते त्या जे आहे तिसरा जो टप्पा आहे ती जी अवस्था असेल त्या जंताची ते गवतावर आपल्याला दिसून येते किंवा चाऱ्यावर दिसते.
पुढच्या ज्या दोन अवस्था आणि प्रौढ अवस्था जी आहे ती जनावराच्या शरीराच्या आतमध्ये म्हणजे पोटामध्ये आपल्याला दिसून येते. आता महत्वाचं आहे आणि आपला प्रश्न असेल की जंत निर्मूलन नेमकं कधी केलं पाहिजे. दूध काढल्यानंतर सकाळच्या वेळेस आपण जंत निर्मूलन करून घ्यावं, त्याचा एक चांगला इफेक्ट आपल्याला दिसून येईल. दुसरं महत्वाचं म्हणजे आपल्या ज्या कालवडी आहेत त्या कालवडीचं संगोपन करण्याच्या दृष्टीनं सुद्धा आपल्याला वेळोवेळी जंत निर्मूलन करून घेणं महत्वाचं आहे. पहिल्या एक वर्षापर्यंत प्रत्येक महिन्याला जंत निर्मूलन करून घ्यावं आणि मोठ्या जनावरांमध्ये, दूध देणाऱ्या जनावरांमध्ये प्रत्येक 3 महिन्यातून जंत निर्मूलन करून घेणं हे अतिशय आवश्यक आहे. काही लोकांचा समज असतो की जंत निर्मूलन गर्भावस्थेच्या काळामध्ये सुरक्षित आहे किंवा नाही, तर पशुवैद्यकाचा सल्ला घेऊन जर तशा प्रकारचं कंटेन्स असणारे औषध जर आपण वापरलं तर निश्चितच गर्भावस्थेमध्ये सुद्धा जंत निर्मूलन आपल्याला करून घेता येईल. तर निश्चितच येणाऱ्या काळात हे जे शेड्यूल आहे किंवा वेळापत्रक आहे त्याची अंमलबजावणी आपण करावी असा माझा सल्ला असणार आहे. तुर्तास इथंच थांबतो. कृपया माहिती जर आपल्याला आवडली असेल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. कर दिखाओ कुछ ऐसा की दुनिया करना चाहे.